नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सतरा मे दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जिल्हा निहाय दर पुढीलप्रमाणे. हिंगोली बाजार समिती जात गज्जर आवक दोनशे दहा क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार आठशे, जास्तीत जास्त दर बारा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर बारा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल आवक तीन हजार एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार सातशे, जास्तीत जास्त दर बारा हजार आणि सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल आवक एकशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार नऊशे पस्तीस, जास्तीत जास्त दर बारा हजार तीनशे नव्वद आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल आवक एक हजार दोनशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर बारा हजार बावीस आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल आवक चार क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार आठशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल आवक दोन हजार दोनशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार आठशे, जास्तीत जास्त दर बारा हजार दोनशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल आवक दोन हजार सहाशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर बारा हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात लाल आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर अकरा हजार आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा आवक सहाशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर अकरा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. अमरावती बाजार समिती आवक तीन हजार एकशे वीस क्विंटल, अकोला बाजार समिती आवक दोन हजार सहाशे ब्याऐंशी क्विंटल, लातूर बाजार समिती आवक दोन हजार दोनशे चौतीस क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक दोन हजार एकावन्न क्विंटल, दर्यापूर बाजार समिती आवक दोन हजार क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक होती सतरा हजार आठशे तीस क्विंटल आणि या दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक आहे वीस हजार आठशे बावन्न क्विंटल, म्हणजे इथे तीन हजार बावीस क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा बारा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर तीनशे रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.